दहशतवादी हल्ल्याला देशाच्या सैन्य दलानं चोख प्रत्युत्तर दिलं. त्यामुळे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काँग्रेसवर टीका करून विषय दुसरीकडे घेऊन जाण्यापेक्षा मूळ विषयावर त्यांनी बोलावं, असा टोला विधान परिषदेतील काँग्रेसचे गटनेते आमदार सतेज पाटील यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना लगावला. ते तिरंगा यात्रेवेळी पत्रकारांशी बोलत होते. काँग्रेसकडून काढण्यात आलेल्या तिरंगा यात्रेत विधान परिषदेतील काँग्रेसचे गटनेते आमदार सतेज पाटील सहभागी झाले होते. यावेळी त्यांनी विविध विषयावर पत्रकारांशी संवाद साधला. दहशतवाद मोडून काढण्यासाठी सैन्यदल जे पाऊल उचलेल त्याला काँग्रेसचा पाठिंबा असेल. त्यामुळे सैन्य दलाच्या सन्मानार्थ काँग्रेसच्याकडून आम्ही तिरंगा यात्रा काढत असल्याचं त्यांनी सांगितलं. पहलगाम हल्ल्यानंतर भाजपकडून सातत्यानं काँग्रेसवर टीका करण्यात येत असल्यानं यावर बोलताना त्यांनी जे सत्य आहे ते जनतेसमोर आलं पाहिजे. काँग्रेसचे नेते राहुल गांधी, त्याचबरोबर काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी काही प्रश्न संसदेत उपस्थित केले. विशेष अधिवेशन बोलवण्याची काँग्रेसची मागणी असल्याचं त्यांनी सांगितलं. यावर भाजपनं बोललं पाहिजे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून काँग्रेसवर होत असलेल्या टीकेवर बोलताना त्यांनी काँग्रेसवर टीका करून पहलगाम हल्ल्याचा विषय दुसरीकडे घेऊन जाण्यापेक्षा त्यांनी मूळ विषयावर बोलावं, असा टोला त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना लगावला. देशाच्या सैनिकांनी जीवाची बाजी लावून पाकिस्तानला चोख प्रत्युत्तर दिलं. मात्र भाजपचे काही मंत्री सैनिकांच्या प्रती आक्षेपार्ह विधान करतायत. भाजपचे मंत्री विजय शाह यांचं विधान पाहता भाजपने त्यांचा मंत्रिपदाचा राजीनामा घेणं अपेक्षित होतं. मात्र केवळ सैनिकांच्या प्रती भावना दाखवण्यासाठी भाजपकडून तिरंगा रॅली काढण्यात येते. मात्र आम्ही प्रत्यक्ष सैनिकांच्या सोबत आहोत, असंही त्यांनी सांगितलं. दरम्यान या तिरंगा यात्रेवेळी माजी सैनिकांचाही मोठा सन्मान करण्यात आला. यात्रेच्या सुरुवातीस माजी सैनिक होते. हे यात्रेमध्ये काँग्रेस पक्षाच्या झेंड्याऐवजी काँग्रेसच्या प्रत्येक कार्यकर्त्याने हातात तिरंगा घेत भारत माता जयघोषाच्या घोषणा देत एक प्रकारे सैनिकांचंही मनोधैर्य वाढवण्याचं काम केलं.
काही मंत्री आक्षेपार्ह विधान करतात सैनिकांच्या बद्दल, त्याकडे कसं?
नाही, आता विजय शहांचं विधान बघितलं आपण, त्यांचा राजीनामा सुद्धा त्या ठिकाणी घ्यायचं धाडस भाजपचं नाही आहे. मग सन्मान किती ठेवतात हे सगळ्या देशानं त्या ठिकाणी अनुभवलेलं आहे आणि म्हणून हे दाखवायचे भूमिका भाजपची, आमचं मात्र प्रत्यक्षरित्या सैन्याला पाठिंबा ही आमची भूमिका.